मी सांगतो, कोपरगावातल्या नशा पाणी करणाऱ्या सगळ्यांनी जर कोणी इथून पुढे जर कोणी हिंमत केली ना आमच्या जिजामाता उद्यानमध्ये दारू पिली, जर कोणी हिंमत केली, जशा आज बाटल्या फोडल्या तसे डोके फोडू आम्ही त्यांचे.
या अशा बाटल्या फोडल्या देतील. पण असंच फोडणार.
डोके फोडू त्यांचे.
हा, त्यांचे असे घंटाने डोके फोडू. हा, हे काय इथे काय समजले? हा,
राष्ट्रमाता आमचे त्या
हे राष्ट्रमाता जिजाऊंचा इथं स्मारक आहे इथं. जर का इथं नंगा नाच केला ना, दारूच्या बाटल्या, हे दारूच्या बाटल्या जशा फोडल्या ना तसं त्यांना पण फोडणार आम्ही.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांचं उद्यान कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी गोदा तटावर आहे. कोपरगाव शहरातील प्रत्येक नागरिक लहानपणापासून या उद्यानात आलाय. अतिशय सुंदर गवत असलेलं, खूप छान छान खेळण्या त्या ठिकाणी होते. पण आज जर या उद्यानाची अवस्था बघितली, गेल्या 5 ते 6 वर्षापासून जे वॉल कंपाऊंड आहे बऱ्याच ठिकाणी पडलंय. आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण ते फुटेज सर्वांनी घेतलेत. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. हे आपला सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आज त्या ठिकाणी ते कंपाऊंड पडलं तर समोरचे जे नागरिक असतील त्या नागरिकांनी त्यांचे पलंग त्या ठिकाणी टाकले, त्यांच्या गाद्या त्या ठिकाणी वाळतात, कपडे वाळतात आणि त्याच्या पलीकडे जाऊन या कोपरगाव शहरामधला नशापान करणारा तरुण त्या ठिकाणी येतो, त्या दारूच्या बाटल्या सुद्धा त्या ठिकाणी सापडल्या. या ठिकाणचा असलेला कर्मचारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, बांधकाम विभागाचे इंजिनियर आणि सीओ साहेब, मी आपणाला या ठिकाणी आजच्या या छोट्याशा संयमी आंदोलनाच्या हिशोबाने इशारा देतो. 20 तारखेपर्यंत आपण हे वॉल कंपाऊंड जे कुठलेही खाली एकही वीट न ठेवता, कुठलाही पिलर न बांधता तात्पुरत्या पद्धतीनं हे वॉल कंपाऊंड केलंय. साधा धक्का जरी लावला तरी ते वॉल कंपाऊंड पडतंय. येत्या 20 तारखेपर्यंत व्यवस्थित त्या ठिकाणी पिलर बांधून, भक्कम असं ते त्या ठिकाणी पिलर बांधून वॉल कंपाऊंड झालं पाहिजे. भविष्यात कुठलंही अतिक्रमण आमच्या या जिजाऊ माता उद्यानाच्या परिसरात होता कामा नये. कारण आज दारूच्या बाटल्या पिल्या जातात, उद्या नशा पाणी होऊन जर जिजामाताच्या स्मारकाचा अवमान झाला याची जबाबदारी घेणार कोण? कारण आजचीच परिस्थिती बघितली, आरोग्याचे अधिकारी त्या कर्मचाऱ्यावर ढकलतात. कर्मचारी म्हणतो मला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक साफसफाईसाठी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे, परत जिजाऊ उद्यान माझ्याकडे आहे. एक माणूस करणार काय काय? एक तर शरीराने तो माणूस असलेला कमकुवत, या ठिकाणी अनेक तरुण येतात, त्याला धमकावतात, तो त्यांना विरोध करू शकत नाही. मुख्याधिकारी साहेबांना मी विनंती करतो, चांगल्या शरीराचा, धडधाकट शरीराचा तरुण या ठिकाणी वॉचमन म्हणून पाहिजे. आणि उद्यानाचं काम झाल्या झाल्या यातल्या खेळण्या सगळ्या बदला, त्या गंजलेल्या आहेत, त्याच्यामुळं बाळगोपाळांना, वृद्धांना जखमा होऊ शकतात. या ठिकाणी लॉनची उभारणी केली पाहिजे. या ठिकाणी जे वॉल कंपाऊंड झाल्यानंतर या ठिकाणी चांगला वॉचमन ठेवल्यानंतर कोपरगाव शहरातील सर्वांसाठी, सर्व गटासाठी, महिला पुरुषांसाठी, सर्वांसाठी हे उद्यान खुलं केलं गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या अटी नको आहेत.
यासाठी चांगला वॉचमन ठेवणं, शेजारचा परिसर वाढणे घाट, वाढणे घाटावर ज्या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी कुंडे या घरातील दोघही जण चांगली त्या ठिकाणी व्यवस्था ठेवतात, स्वच्छता करतात, त्या ठिकाणी योगा प्राणायाम चालतात, त्यांचे मनापासून मी आभार मानतो. पण योगा प्राणायाम संपल्यानंतर रात्रीच्या वेळेला या ठिकाणी अनैतिक संबंध चालतात, विविध भागातून जोडपे येतात, गळ्यात हात टाकून चालतात, तर इतर महिलांना सुद्धा त्याची शरम वाटते, लाज वाटते. यासाठी पोलीस स्टेशननं आमचा इशारा समजावा, रोज एक पोलीस संध्याकाळी या ठिकाणी पेट्रोलिंगसाठी पाहिजे. जिजामाता उद्यानचं काम त्वरित करावं, पेट्रोलिंगसाठी एक पोलीस त्या ठिकाणी असावा, आमची मागणी. आणि नशापान करणाऱ्या तरुणांना मी पुन्हा एकदा आव्हान करतो, जर कोणी बायकालाल परत जिजामाता उद्यानमध्ये दारू पिण्यासाठी आला, ज्या पद्धतीने आमचे कोपरगावचे वसंत मोरे फेम आमचे हे अनिल भाऊ गायकवाड आज त्यांनी दाखवलं, घरांनी त्यांनी त्या काचेच्या बाटल्या फोडल्यात, त्याच पद्धतीने नशापान करण्याचे डोके त्याच घरांनी फोडल्याशिवाय मी राहणार नाही. हा इशारा समजा, आमची धमकी समजा, कारण ही जिजामाता उद्यानासाठी सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. मुख्याधिकारी साहेब, तुमचा पुन्हा एकदा निषेध करतो. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यासाठी आलो, तुम्ही आला नाहीत. तुमच्या समोर कोण माणसं आले आम्हाला माहित नाही, कुठला ठेकेदार असेल, काही वाटाघाटी असेल, त्याच्याशी आम्हाला घेणं नाही. जिव्हाळ्याचा महत्वाचा विषय होता, आपण त्या ठिकाणी आला नाही, तुमचा मी एकदा जाहीर निषेध व्यक्त करतो. जे अधिकारी कर्मचारी आले ते एकमेकावर ढकलत होते, आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण फुटेज घेतलेत, तुमचा पण मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. पण आता इथून पुढे आम्ही सगळे कोपरगावकर खपवून घेणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर काम चालू करावं, पेट्रोलिंगसाठी इथं पोलीस द्यावा, अशा सर्व कोपरगावकरांच्या वतीनं पुन्हा एकदा विनंती करतो आणि इशारा सुद्धा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.